कमरेला गावठी कट्टा लावून दहशत निर्माण करणाऱ्या तरुणास चोपडा शहर पोलिसांनी केले जेरबंद. चोपडा शहर पोलिसांची आता गुन्हेगारी प्रवृत्तीच्या इसमांवर करडी नजर. दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पावणे सात वाजेच्या सुमारास चोपडा शहर पोलीस स्टेशन निरीक्षक मधुकर सार्वे यांना मिळालेल्या गुप्त बातमीनुसार चोपडा शहर पोलिसांनी नगरपालिकेच्या पाठीमागील कब्रस्तानाजवळ एक इसम त्याचे कमरेला गावठी कट्टा लावून दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने फिरत असताना संशय आलेवरून त्यास चोपडा शहर पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याचे कमरेला चाळीस हजार रुपये किमतीचा एक गावठी कट्टा मिळून आल्याने त्यास त्याचे नाव गाव विचारता त्याने त्याचे नाव कार्तिक रवींद्र पवार, वय एकवीस वर्षे, राहणार जुना पारधीवाडा, अमळनेर, जिल्हा जळगाव याचे विरुद्ध चोपडा शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करून गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे त्र्याण्णव ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय हत्यार कायदा कलम तीन ऑब्लिक पंचवीससह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम सदोतीस एक, सदोतीस तीनचे उल्लंघन, एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हे दाखल करून सदर गुन्ह्याचा तपास सहपोलीस निरीक्षक एकनाथ भिसे हे करत आहेत. सदरची कामगिरी डॉक्टर महेश्वर रेड्डी, पोलीस अधीक्षक जळगाव, कविता नेरकर, अपर पोलीस अधीक्षक चाळीसगाव यांचे मार्गदर्शनाखाली व अण्णासाहेब घोलप, उपविभागीय पोलीस अधिकारी चोपडा उपविभाग याचे सूचनाप्रमाणे पोलीस निरीक्षक मधुकर साळवे, सहाय्यक पोलीस निरीक्षक एकनाथ भिसे, सहाय्यक फौजदारी जितेंद्र सोनवणे, सहाय्यक फौजदार Deepak Vasave, police head constable Santosh Pardhi, police head constable Dnyaneshwar Jawage, police head constable Harshal Patil, police Namdar Sandeep Bhoi, police constable Vinod Patil, police constable Nilesh Wagh, Prakash Mathure, Pramod Pawar यांनी केली आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, चोपडा, जळगाव.